चिरंजीव आर्या राज चंदनशिवे बाळाच्या प्रथम वाढदिवसाच्या निमित्ताने सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुद्ध भीमराज बहुउद्देशीय माग मागासवर्गीय सामाजिक संस्था व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ घेरडी यांच्या वतीने प्राथमिक आश्रमशाळा घेरडी येथील निवासी विद्यार्थी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वही, पेन व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शाळेतील माननीय तुकाराम अवताडे सर, बेले सर व इतर शिक्षक स्टाफ व विद्यार्थ्यांनी आर्यास सदिच्छा व्यक्त करत प्रेमरूपी आशीर्वाद दिला. तसेच याप्रसंगी उपस्थित जवाहर विद्यालय घेरडीचे पर्यवेक्षक माननीय मनोज कुमार माने sir, Sachin Chandanshive sir, Kamble sir, Pathan sir यांनी शुभेच्छारूपी आशीर्वाद दिला. या कार्यक्रमास प्र प्रमुख उपस्थित असलेले उद्योगपती माननीय पिंटूदादा पुकळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय सचिन गेजगे व माननीय प्रशांत चंदनशिवे, माननीय विनायक गंगणे तसेच माननीय विशाल जगधने सर व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच रात्री आठ वाजता बाळाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे, मार्गदर्शक बापूसाहेब ठोकळे व इतर मान्यवर उपस्थित होते.